प्रकाश आंबेडकर यांची बाबासाहेब सरोदे यांच्या कुटुंबाला भेट, दशक्रिया विधी निमित्त संवेदना व्यक्त. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख अॅडवोकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज आत्महत्या केलेल्या शेतकरी बाबासाहेब सरोदे यांच्या कुटुंबाची दशक्रिया विधीच्या निमित्ताने भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. सरोदे कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होत त्यांनी या दुःखद घटनेबाबत आपल्या भावना व्यक्त केल्या. बाबासाहेब सरोदे यांनी गेल्या आठवड्यात कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केली होती. त्यानंतर त्यांच्या दशक्रिया विधीसाठी गावात जमलेल्या ग्रामस्थांची उपस्थिती लक्षणीय होती. याप्रसंगी अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सरकारच्या शेतकरी धोरणांवर जोरदार टीका केली व शेतकऱ्यांसाठी अधिक ठोस उपाययोजना राबविण्याची मागणी केली. ते म्हणाले, राज्य आणि केंद्र सरकार केवळ घोषणा करत आहेत, पण शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडवणारी कोणतीही ठोस मदत दिली जात नाही. ही स्थिती अत्यंत वेदनादायक आहे. त्यांनी प्रशासनाकडे सरोदे कुटुंबाला त्वरित आर्थिक मदत आणि त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था करण्याची मागणी केली. गावकऱ्यांनी देखील यावेळी त्यांच्या भावना मांडत शेतकऱ्यांच्या रोजच्या संकटांची माहिती दिली. या भेटीदरम्यान वंचित बहुजन आघाडीचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्तेही उपस्थित होते. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.